नमस्कार, मी सोनाली Nest Queen चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर आज आपण बघणार आहोत रव्याचे appe कसे करायचे ते. इथे एका बाउलमध्ये रवा घेतलेला आहे व दुसऱ्या बाउलमध्ये दही घेतलेला आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये रवा व दही मिक्स करून घ्यायचा आहे. त्याचं चांगलं बॅटर बनवून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे व मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता पंधरा ते वीस मिनटं त्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनटानंतर त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा, कोथिंबीर, टोमॅटो व हिरवी मिरची घालायची आहे. तुम्ही यामध्ये तुम्हाला आवडेल तशा व्हेजिटेबल्स यामध्ये ॲड करू शकता. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे व बेकिंग सोडा घालायचा आहे व बॅटर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनटं. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. बॅटर जास्त घट्टही नसावं व पातळही नसावं. याप्रमाणे तुम्ही बॅटर बनवू शकता. आप्याच्या तव्यामध्ये सगळीकडे तेल टाकून घ्यायचं आहे. तव्यामध्ये आप्याचं पीठ चमच्याने सोडायचे. पीठ आधी तव्याच्या कडेने सोडायचं आहे आणि त्यानंतर मधी मध्यभागी तवा जास्त तापतो, त्यामुळे आधी कडेने पीठ सोडून घ्यायचं आहे.
दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर आप्पेची दुसरी बाजू भाजून घ्यायची आहे. appe चांगले दोन्ही बाजूनी भाजलेले आहेत. appe आता काढून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.